गिरोला पुनर्वसन येथे रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले असून या प्रकरणी एका आरोपीवर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखा भंडाराचे पोलीस हवालदार मस्के हे दिनांक 15 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान गिरोला पुनर्वसन येथे पोलीस स्टॉपसह पेट्रोलिंग करीत असताना कारधाकडून पवनीकडे जाणाऱ्या रोडवर उभे असताना ट्रॅक्टर चालक नरेंद्र मारवाडे, वय 43 वर्षे, राहणार खमारीबुटी याला हात दाखवून थांबविण्याचा इशारा केला असता चालकाने त्याच्या ताब्यातील ट्रॅक्टर न थांबता कारधाकडून पवनीकडे जाणाऱ्या रोडने घेऊन पळू लागल्याने पोलिसांनी त्याचा पाठलाग केला असता आरोपीने विना पास परवाना रेतीची अवैध वाहतूक करून ट्रॉलीचा हायड्रोलिक उचलून ट्रॉलीतील रेती रोडवर खाली पसरविली. त्यानंतर पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातून ट्रॅक्टर, ट्रॉली असा एकूण किंमत 5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी फिर्यादी पोलीस हवालदार मस्के यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन कारधा येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार थेर हे करीत आहेत.